लढू शकणार का? इथे सुद्धा तसंच आहे, पण बिवलकर साहेब सोडणार नाही. यस,
तन्वीर साहब, जिस प्रकार आप बोल रहे हैं कि बिवलकर साहब के सारे केस का एसआईटी जांच हो, उनका कॉल डिटेल्स वगैरह, सीसीटीवी वगैरह सब फुटेज जांच हो, क्या इसी तरह का डिमांड एसआईटी के लिए आप उर्मेश उदानी और उनके जो कलीग्स हैं उनके खिलाफ भी आप कर रहे हैं?
हाँ, बहुत अच्छा प्रश्न है सर. हम अपने लैंड के बारे में सब खुलासा कर चुके हैं, सब गवर्नमेंट के पास है, फिर भी हम चाहते हैं कि एसआईटी गठन हो जिसके अंदर आप जो भी निकालना है निकालो और हमको उसके हिसाब से डील करो. अभी दूसरी लैंड भी हुई है यहाँ पर, बहुत सारी हुई है, बहुत सारी हुई है. ट्रस्ट की जगह है, जैसे भिवंडी वाला का सैनिटोरियम जहां पर लोग मर जाते हैं उनको वहां रखते, वो उस तरह की जगह भी हड़पी गई है यहाँ पर. फिर वो सर मोहम्मद यूसुफ ट्रस्ट की जगह है, फिर हाथी मठ है, वो जगह है. अब मैं जो बोल रहा हूं आप जाके चेक करिए, उसके ऊपर नाम किसका चढ़ा हुआ है, कोई मजाक थोड़ी चल रहा है. अरे हाथी मठ ट्रस्ट में और तुम्हारा क्या संबंध है? बिवलकर के लैंड में तुम्हारा क्या संबंध है? ये सब प्रश्न कब बाहर आएंगे? जब एक एसआईटी का गठन होगा. और ये एसआईटी 5 साल चलने के लिए नहीं है, 2-4 हफ्ते में इसका निकाल आ सकता है, क्योंकि डॉक्यूमेंट्स ही है ना sir, everything is in documentary evidence. उसको आप उसके साथ आप छेड़छाड़ नहीं कर सकते ना. ये ऑलरेडी तुम्हारे रिकॉर्ड से करो ना, और हमारे रिकॉर्ड्स में देखना तो देखो. अगर हम झूठ बोल रहे हैं, हम गलत बोल रहे हैं, तो हमारे ऊपर एक्शन लीजिए प्लीज. और अगर आप कर रहे हो तो आप भी एक्शन फेस करिए. 12 एफआईआर है ना तुम्हारे ऊपर अभी. तो सबसे पहला प्रश्न महाराष्ट्र शासन को यह जाना चाहिए, रोहित पवार का, इसके ऊपर 12 एफआईआर है, इसके ऊपर मकोका क्यों नहीं है? आप तो जानते हो कि किसी के ऊपर एक एफआईआर होता है तो उसको सबसे पहले तड़ीपार करती है पुलिस, हाँ या ना? सही है कि नहीं? नोटिस आती है ना तड़ीपार की. 12 एफआईआर और घूम रहा है और हमारे लैंड के पीछे लगा है. Okay sir, does that answer?
sir, एक दूसरा प्रश्न ये है आपके टाइटल से संबंधित कि सुप्रीम कोर्ट में जो आपका मैटर है, उस मैटर में जिस बात को लेकर के टाइटलशिप को चैलेंज किया गया है, उसके अगेंस्ट में आपका क्या कहना है?
जी जी सर, मैं आपको खुलासा देना चाहता हूं कि बॉम्बे हाईकोर्ट से हम जीत गए, कॉम्पेंसेशन हमको मिलना चाहिए, ये ऑर्डर आ गया. अब स्टेट सिडको गई है सुप्रीम कोर्ट में. अब बाय the way, नीचे भी जब बॉम्बे हाईकोर्ट में 2 रिट पिटिशन थे, एक में सिडको ने बोला है कि हम मालिक है, दूसरे में सिडको ने बोला हम मालिक नहीं है, एफिडेविट पे बोला है, वो दूसरा मुद्दा है, वो जाने दो, बाद में देखिए. सुप्रीम कोर्ट के अंदर अभी देखो क्या सुप्रीम कोर्ट ने क्या बोला. हाँ ठीक है ना, सर खुद थे उस टाइम जब आर्ग्यूमेंट चल रहा था, मगर पब्लिक के लिए जो बन रहा है एयरपोर्ट उसके अंदर हम खलल नहीं डाल सकते.
तो इसीलिए आपकी लैंड जो आपके पास, जो आप कहते हो आपकी हो और आपका ओनरशिप प्रूव हो रहा है, तो आप ले लीजिए ना मुआवजा, उसका कॉम्पेंसेशन ले लो. पर उसका मतलब ये नहीं होता कि आप एयरपोर्ट को रोको, because उस सर्वे नंबर 51 जो आप कह रहे हो, जो सुप्रीम कोर्ट में है, रफली अबाउट 150 एकर्स, उसके ऊपर तो एयरपोर्ट आ रहा है उल्वे में. It's large part of the airport.
लेकिन उसमें एक इम्पोर्टेंट पैराग्राफ है जिसको कि सुप्रीम कोर्ट ने स्टे किया है और वो है ऑपरेटिव पार्ट.
जी, यस,
तो ऑपरेटिव पार्ट जो था वो यही था कि आप उसके मुआवजा के लायक हो, आपको देना चाहिए, हाई कोर्ट का कहना था.
करेक्ट
और सुप्रीम कोर्ट ने उसी ऑपरेटिव पार्ट को रोक कर दिया है.
सर, वो that's an interim order. It is not a final finding order, sir. It is only an interim observation of the honourable apex court. आप वो इंटरिम स्टेज पे है. हम तो चाहते हैं कि उस एसआईटी के माध्यम से हम ये भी बोलते हैं सरकार को कि उस मैटर को भी चलाओ यार, और कितना हमको रुकाओगे?
सर, पण त्याला जोडून प्रश्न असा आहे की
आपको
सर, याच्यातलं
ती स्थगिती देण्याचं इंटरिम ऑर्डर जे आहे तिचं रिझन काय दिले का?
हाँ
कारण की रोहित पवारांनी त्याला असं म्हटलंय की मुंबई उच्च न्यायालयामध्ये जो तुमच्या बाजूने निकाल लागला त्या निकालामध्ये कोर्टानं वर्डिक्ट दिले, त्याच्यात म्हटलंय की सरकारी एजन्सीसनं सबळ पुरावे आणि बाजू ठोसपणे मांडली नाही, उपस्थित राहिले नाही, म्हणून न्यायालयाला नाईलाजास्तव या पक्षकारांच्या बाजूने निकाल द्यावा लागतो असं रोहित पवार म्हटलेत.
हाँ हाँ, ठीक
म्हणून सुप्रीम कोर्टात जे इंटरिम ऑर्डर दिले स्थगिती, त्याचं रिझन काय?
नाही, ठीक आहे. मी तुम्हाला इंटरिम ऑर्डर दिलाय कारण तुम्हाला मी आताच बोललो काय issue, because that land is part of the public purpose right now, तर ते दिलेलं आहे त्या हेतूत. सेकंड, आता रोहित पवारला वाटतं का ह्यांनी नाही मांडलं, असं नाही मांडलं, तसं नाही मांडलं, तर तुम्ही तिथे ऑफिसर, आम्ही तर नाही ना मांडलं, आम्ही नाही ना मांडलं, त्यांनी नाही मांडलं ना, त्यांचं नाव घाला एक शीटवर आणि त्यांच्यावर इन्क्वायरी करा ना तुम्ही. तो प्रश्न तुम्ही त्याला विचारायचा आहे, आम्ही काय नाही. We have winning the cases.
नाही, त्यांनी त्याचा संबंध जोडलाय म्हणून विचारलं तुम्हाला.
नाही, तो तर आता त्यांनी संबंध जोडलाय काय, भूमिपुत्राचा संबंध जोडलाय, आणखी त्यांनी संबंध काय जोडलाय, 50,000 कोटीचा संबंध जोडलाय. तर अज्ञानी आहे तो, तो वाचत नाही डॉक्युमेंट्स बरोबर. असं कोणी बोलू शकतो का? हे पळून जाणार आहे कोणाविरुद्ध आपण असं
सर,
सर, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सगळं सुरू असताना मग तुम्हाला त्याच काळामध्ये जमीन कशी काय मिळाली?
बोलू शकतो? सर हा, सुप्रीम कोर्टमध्ये एकच चालू आहे साहेब, 51, survey number 51, only one. सगळ्याच माइंडमध्ये एक कन्फ्युजन येतो साहेब. There are three different lands. This is specifically with survey number 51. तिथे आहे ना तो, आम्हाला काहीच नाही मिळालं तिथे.
मंजूर.
दाखवा प्लीज, काहीच नाही मिळालं आम्हाला तिथे, काहीच कॉम्पेन्सेशन नाही मिळालं साहेब. मी बोलतोय तुम्हाला साहेब, इथे आहे. We have received no compensation for survey number 51.
आम्हाला जी 12.5% जागा मिळणं गरजेचं असतं, ती आम्ही मागणी केलेली आहे, ती लॉ डिपार्टमेंटनी ओके केलं. कारण ही केस आता इथे ज्या जमिनी आम्हाला मिळणार आहे ती केस आणि सर्वे नंबर 51 या केसेस वेगळ्या आहेत, त्याचा एकमेकांशी काही संबंध नाहीये.
Yes
इव्हन सिडकोचं तसं पत्र आहे युडीला पाठवलेलं, त्या बेसिसवर त्यांनी सांगितलं या जागेला तुम्हाला 12.5% द्यायला हरकत नाही, त्याच्याप्रमाणे पुढे कार्यवाही चालू केलेली आहे.
yes.
परंतु त्यांनी अजून मला त्या लँडच्या अगेन्स्ट, म्हणजे ज्या लँडचा आता हे चाललंय की या लँड यांच्या वगैरे, 51 नंबर हा कम्प्लिटली वेगळा आहे आणि ह्या ज्या लँड आहेत या टोटली डिफरंट आहेत, त्याचा फॉरेस्टशी काही संबंध नाही. माझ्या म्हणजे ज्या इतर शेती जमिनी किंवा तत्सम ज्या काही जमिनी होत्या त्या सुमारे 150 एकर होत्या, त्या सिडकोनी ॲक्वायर केलेल्या आहेत, त्याच्या संबंधी हे सगळं चाललेलं आहे. आणि सर्वे नंबर 51ची जमीन टोटली स्वतंत्र आहे आणि ह्या जमिनीवर कुठलीही केस नाही आत्ता जे देत आहेत, क्लिअर आहे. आणि जे आणखी एक छोटा नंबर काय होतं, काही काही या छोटे छोटे तुकडे असल्यामुळे वेगवेगळे येतात, त्यामुळे वेगळ्या वेगळा अर्ज केला गेला होता, त्याच्या संबंधी 8000 स्क्वेअर मीटरचे आहे. त्या तीन वेगवेगळ्या जमिनी आहेत, एकाशी नाही आहेत. त्यामुळे एकाचा दुसऱ्याला संबंध जोडून आम्हाला विनाकारण याच्यात अडकवून ठेवणं, आमच्या विरुद्ध काहीतरी बरळणं हे चालू आहे, which is not tolerable.
Sir, आपण 35 वर्षापासून तुमचा लढा सुरू आहे,
Sir आपण मगाशी
हो,
पण उदानी नक्की कधी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एंट्री केली उदानीच?
हे बघा, उदानीची एंट्री मला जी दिसतीये ती आता 20 मेला, 21 मेला जी काय केली ऑफिशियल, म्हणजे that is the official thing
20 मे 2025 ते आता दाखवतायत ते नोटीसवर.
ते दिलंय, ते आहे त्याच्यामध्ये. त्याच्या
म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी, एक 2-3
सर आपण
2-3 महिन्यापूर्वी उदानीने हा उद्योग केलेला आहे.
महिन्या.
पण या पवार मॅडम ज्या आहेत, ज्यांचं नाव लागलंय, त्यांनी अलिबाग कोर्टात एक 1917 आपले एकोणीसशे नाही, 2017 साली एक अर्ज केलेला होता की आम्ही या जमिनीचे मालक आहोत, पण तो अर्ज त्या चालवत नाहीत. आज तागायत एकही तारीख झालेली नाही, कारण कागदपत्रच येत नाही. नुसतं अडकवून ठेवायचं, तिथे अडकवून ठेवायचं, इकडे उदानीला पैसे घ्यायचे त्याच्याकडून आणि त्या जमिनी पुढे लावायचं आमच्या मागे काहीतरी, त्याचा काही संबंधच नाही आहे. कसं असणार? आणि आंग्र्यांचे नातेवाईक असतील नसतील मी काही चौकशी केलेली नाही आहे. आणि असले काय आणि नसले काय, त्यांना त्या जमिनी मिळणार नाहीत, कारण मला इनाम मिळालेले आहेत, माझी मालकी आहे 36 सालपासून. आता 52 साली आम्ही ज्या जमिनी ताब्यात दिल्या तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर त्या जमिनी आमच्या मालकीच्या आम्ही होल्डर म्हणून आले तेव्हा त्या सगळ्या आमच्याकडे होत्या. दुसरी गोष्ट, आमची सगळी इस्टेट 1960 पासून 1987 पर्यंत ही collector and court of ward manage करत होते. तर आमचा इनाम खालसा केल्यानंतर आम्हाला ते आमच्याकडचा स्टाफ वगैरे कमी केला गेल्यामुळे आम्हाला मॅनेज करणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही collector and court of ward, आम्ही म्हणजे माझ्या आजोबांनी, वडिलांनी वगैरे ह्या त्यावेळेला दिल्या आणि कलेक्टर सगळं मॅनेजमेंट करत होते. आम्ही वैयक्तिकरित्या कोणी केलेलं नाही. कोर्ट ऑफ वॉर्ड ऍक्ट प्रमाणे वॉर्ड जो असतो, म्हणजे आमच्यासारखी जी लोक असतात, ज्यांच्या जमिनी असतात, त्यांना याच्यामध्ये काही करण्याचा हक्कही नसतो. कलेक्टर डिसिजन घेतो. त्यामुळे हे जे काय पूर्वी डिसिजन घेतले गेलेले आहेत ते सगळे कलेक्टरने घेतले. आता कलेक्टर अडाणी आहे, अज्ञानी आहे, बेजबाबदार आहे, हे तुम्ही मला सांगून काही उपयोग नाही.
पुण्यातल्या बिल्डरला जाऊन भेटा, हा जो निरोप आला असं सर मगाशी म्हणाले होते तो.
हे बघा.